नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KIRAN NIKAM CREATIONS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता हे जे पाठीमागे दिसतंय का, ह्या ठिकाणी आमच्या रानात ना बाळूमामाची मेंढर आली होती. आणि बाळूमामाची मेंढर आल्यानंतर तिथं जी पण काय राखणदार जी माणसं होती ना, त्या माणसाशी मी भेटलो आणि भेटल्यानंतर मी त्यांना काही जरा थोडीफार विचारपूस केली. पण जी पण काही विचारपूस केली ना, ती जी त्यांनी जी सांगितलेली जी महिमा आहे ती मला खरंच एकदम असा थक्क करणार होता. आणि म्हणजे खरंच काय अशी काही शक्ती आहे, दैवी शक्ती आहे की त्या ठिकाणी पूर्णपणे असं म्हणजे एक चमत्कारच अशी गोष्ट त्यांनी मला सांगितली. तर आणि तिथे दोन चार जण अशी माणसं होती की ती पाक विचार करायला लावणारी, म्हणजे त्यामध्ये ठिकाणी मला ती मेंढरा राखताना एक एक मतिमंद मुलगा आणि एक गृहस्थ म्हणजे एक म्हातारे भेटले, म्हातारे म्हणजे एक वयस्कर व्यक्ती भेटले. आणि त्यांना मी विचारलं की मामा तुम्ही जे मेंढरं राखताय ती काय कारणानं राखताय, म्हणजे ह्याच्या मागे काय कारण काय आहे, म्हणजे काय नवस बोललायसा का दुसरं काय? तर ते म्हणाले की नाही. आणि ते मला त्यांनी मला त्यांनी त्यांची स्टोरी सांगितली. ते मला म्हणाले की भैया म्हणले मी आज चार दिव चार महिने झाले हे मेंढरं राखतोय आणि मी इथलाच आहे, जे पण आमदार शहाजीबापू पाटील आहेत त्यांच्याच गावचा आहे, चार महिने झाले मेंढरं राखतोय. मी म्हणलं कारण काय? ते म्हणले माझा जो एक पाय होता त्या पायाला सूज येत होती आणि कायम असं होत होतं. आणि मी काय केलं त्याच्यासाठी देवावर विश्वास ठेवला आणि मी बाळूमामाच्या मेंढरं राखायला गेलो. तर हे बघ म्हणला, मला त्यांनी त्यांचा पाय दावला आणि पाय दावल्यानंतर आणि मी तो बघितला तिथं काहीच नव्हतं. मला मी भरपूर मला दवाखाने केलं हे केलं पण काय मला ती फरक पडणार नाही. आज मला काय न करता बा बाळूमामाच्या मेंढराच्या पाठीमागं जातो मला मला एक म्हणजे त्यांनी मला दावलं होतं एक शंभर मीटर जरी गेलो ना मला तिथंपर्यंत धाप लागत होती. आता म्हणले मी असा जरी पळत जरी गेलो ना तरी मला त्या ठिकाणी धाप लागत नाही. तर एवढा महान चमत्कार बाळूमामाच्या मी म्हणजे तोंडानं वैयक्तिक म्हणजे असं डोळ्यानं बघितलं आहे. असं पण काय नाही की बाबा मी मी आता माफ करा, मी आता तुम्हाला म्हणजे व्हिडिओ शूट नाही केला. मी म्हणलं कसा व्हिडिओ शूट करा, म्हणजे जरा माझी ती जरा थोडी भावना झाली, मी तिथंच त्यांची विचारपूस केली. पण नक्की ही जी बाळूमामाची जी काय जी पण काय शक्ती आहे ना ती खरंच एवढी रहस्यमय आणि ताकदवान शक्ती आहे ना, कारण का बाळूमामांना रुद्राचा अवतार असं म्हणलं गेलं आहे, त्यांचा उल्लेख रुद्राचा अवतार असं सांगण्यात आलं आहे. आणि म्हणजे खरंच आज मी आज आणि माझा दिवस आज म्हणजे फ्रेश झालं एकदम, म्हणजे असं मन जरा भरून आलं. मला हा किस्सा ऐकून ना भारी वाटलं. म्हटलं बाळूमामाचा एवढा फार महिमा आहे आणि आपण असं जाऊ शकत नाही म्हणजे काय. आणि हा माझ्या जीवनातला पहिला किस्सा आहे की मी म्हणजे समक्ष देवाचाही बघतोय. मी गाणगापूरला पण गेलो, गाणगापूरला पण पाहिलं भूत वगैरे निघताना ही ते बघितलं. पण आता जी बघितलं ना, आता म्हणजे एक समोरासमोर बघितलं एक आणि मतिमंद एक मुलगा मला भेटला त्यामध्ये. आणि तो मुलगा होता तुळजापूरपासला. तो तुळजापूरपासून आठ ते नऊ महिने झालं ती जनावरं राखायला येतोय. आणि त्याच्यामध्ये मी त्यांना पण विचारलं की बाबा पण काय फरक वगैरे आहे का, तर ते म्हणाले की आठ महिन्यापासून हे बघ म्हणले आता असं होतं पहिलं एवढे ह्याच्यात सुधारणा झाली. तर जो पण काय तो व्यक्ती सांगत होता, मतिमंद जो पण काय मुलगा आहे तो जे पण माणसं सांगत होती तो व्यवस्थित काम करत होता, ऐकत होता आणि बोलत होता. म्हणजे एवढा फरक, हा एवढा चमत्कार आपल्याला बाळूमामापासून बघायला मिळतो ही किंवा हा काय म्हणजे मी माझ्या डोळ्यानं पाहिलेला आहे आणि हे म्हणून हे बोलतोय. हे काय मी कोणत्या गोष्टीच्या म्हणजे गोष्टी गोष्ट काय काल्पनिक बनवून किंवा काय नाही, तर ही माझ्या डोळ्यानं पाहिलेली एक रिअल आहे. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि बाळूमामा भक्त असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.